मोर्चा संदर्भात आणि कोण काढणार आहे या दोघांना काहीच नाही बरला मुद्दा असा किल साहेब आणि सिरसाट साहेब यांच्यामध्ये काही वाद आहेत आणि वाद आणण्यापेक्षा त्यांनी त्यांच्यावर आरोप केले तर याच्या संदर्भातही मला काही माहिती होत मला त्यांनी मला त्यांनी सांगितलं की तुम्ही या मी होय म्हटलं त्यांना परंतु माझ्याकडे माझी मुलगी आली आणि तिच्या मुलाचं लहान मुलगा आहे त्याला ॲडमिट केलं गेलं त्याला कावीळ आहे आणि म्हणून मला तिथं खूप वेळ लागला आणि मी त्यामुळे सामील होऊ शकलो नाही नंतर हा मोर्चा त्यांनी आयोजित केला या संदर्भात मला काहीच माहीत नाही मी माझ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करून मग मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन आणि माझ्या कोणत्याही कार्यकर्त्याला माहीत नाही मलाच माहित नाही तर कार्यकर्त्यांचीच नाही कार्यकर्त्यांच्या माहितीचा तर त्यामुळं मला सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर विचार विनिमय करून आणि मग काय निर्णय घ्यायचा तुम्ही जवळपास सर्वच वृत्तपत्रामधून आणि सोशल मीडियामधून या मोर्चाची जय तयारी आणि प्रचार असा सुरू आहे आणि आपण म्हणता की याची मला कल्पना नाही या संदर्भात नाही मला त्या मोर्चाच्या संदर्भात कल्पना नाही त्यांचा जो काही समजा एकमेकांवर आरोप प्रत्यारोप झाले तर हे यांनी त्या दिवशी याच्या सांगितलं लोकमत मध्ये आहे सकाळमध्ये आहे आपल्या स्थानिक वृत्तपत्रामध्ये आहे याच्यावर आहे हे मला माहित आहे परंतु मोर्चाचा निर्णय यांनी घेतला हे मला माहीत नाही आणि मी माझ्या कार्यकर्त्या बरोबर अजूनही चर्चा केली नाही आता मी यानंतर या, आता आपण मला सांगितले कळवलंय तुमच्या माध्यमातून मला समजलं तर मी माझ्या कार्यकर्त्या बरोबर चर्चा करून मग या मोर्चाला तुमचा पाठिंबा आहे का मग पुढे माहीत झाल्यानंतर नाही आता आमचे सगळेजण बसल्याच्या नंतरच मी एकटा सांगून कसं काय काय तर माझे सगळे कार्यकर्ते आहेत त्यांना एकदा त्यांच्याबरोबर चर्चा करून काय करायचं काय भूमिका घ्यायची त्यांच्याबरोबर चर्चा हरिजन शब्दांचा वारंवार इम्तियाजलीकडून विरोध झाला बोलण्यात आलं त्याकडे तुम्ही कसं बघता नाही आता त्यांनी काय केलंय की इम्तियाजली कशा संदर्भात त्यांनी हरिजन हा शब्द वापरला कारण आता त्याच्याबद्दलही आपल्याला फार पूर्ण काही माहिती नाही आणि तो जर वापरला असेल तर तो, तो चुकच आहे कारण आता हरिजन शब्द सहसा कोणी वापरत नाही तो गांधींनी त्या काळात तो दिला होता तर त्याला असं सांगितलं गेलं होतं की बा ही सी व्ही आहे आमच्यासाठी आणि हे त्यांनी वापरू नये आणि म्हणून आता हे झालंय त्याच्यामध्ये कायदा किंवा हरिजन हा शब्द वापरू नये तर त्यांनी तो वापर वा, वापरून वापर, वापरायला नको पाहिजे होता पण त्यांनी तो वापरला आहे वापरला वापरला नाही आता किती वेळेस वापरला एकही वेळेस वापरला तरी चूक आहे आणि शंभर वेळेस वापरला तरी चूकच आहे सरकार जलील समर्थकांनी जे विभागीय आयुक्तांना एक पत्र दिलेले आहे ज्यामध्ये त्यांचं म्हणणं असं की हा शब्द जे सरकारी दस्तावेजांवर आहे त्यामुळे तुम्ही जेते, आ, ता, ता नहीं, नहीं, जे ते कलेक्टर संबंधित तलाटी वगैरे यांच्यावर पण कारवाई करा याबद्दल आपलं काय मत आहे नाही नाही त्यांनी कोणी काय केलं आणि कोणी काय कसं करावं याच्या संदर्भात दलित साहेबांना हे माहिती आहे ते खासदार आहेत त्यांना हे माहीत पाहिजे की याच्यामध्ये अमेंडमेंट झालेली आहे आणि हरिजन हा शब्द आता त्याच्यातून काढून टाकलाय त्याच्यासाठी जा अनुसूचित जाती जमाती म्हणून असं वापरल्या जातं किंवा मागासवर्गीय म्हणून वापरल्या जातात तर हे त्यांनी त्यांना सांगावं ना की त्यांनी करावं तशा पद्धतीनं आणि त्यांनी याची या जाणीव ठेवावी किंवा जिम्मेदार माणसानं बोलू नये ना खासदार राहिलेले आहेत आमदार राहिलेले आहेत पत्रकार होते सर मग निर्णय घेता येणार नाही मी ना ना। माझ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करेल तेव्हा ते तुम्हाला याच्याबद्दलच ते अत्यंत ऑथेंटिक मत सांगता येईल किंवा मोर्चा योग्य आहे आणि आपण त्याच्यात सामील झालं पाहिजे हे जर कार्यकर्त्यांना सांगितलं ते तसं सा तुम्हाला सगळ्यांना सांगेल पंच समिती तो तो काही मला अवमानकारक वाटत नाही परंतु हे जर तुम्ही म्हणता त्या पद्धतीने सात सात वेळे जर वापरला आणि तुम्ही <laughs> <पुर्वाँ परला। laughs> खासदार राहिलेला आहात तुम्हाला घटनेमध्ये काय काय तरतुदी झाल्या काय अमेंडमेंट झाले हे जर माहीत असेल तर तुम्ही वापरू नये आता यांनी रजिस्टर पोलीस कंप्लेंट केली आहे सीपीला भेटलेल्या ते पोलीस प्रशासन कारवाई करण्याच्या याच्यामध्ये आहे मोर्चा काढून त्यांचा दबाव टाकण्याचा हा प्रकार नाही मोर्चाच्या संदर्भात कसा निर्णय घेतला के गेला हेच मला माहित नाही आणि त्यामुळे मग तो दबावाचा प्रकार आहे की म्हणजे आपण म्हणजे अजून दुसरा कोणता प्रकार आहे याच्यावर निष्कर्ष येणं बरोबर नाही आणि त्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये हिमक्या जिमितीचं सुद्धा असं इंटेन्शन नव्हतं की तुम्हाला ह्युमिलेट करावं घरी शब्द वापरला पण तुम्हाला अपमानित करावं असं त्यांचं इंटेन्शन नव्हतं त्याचा अधिक नाही घेतला आणि मी आता त्याच्यावर विचार केला पाहिजे ना सगळ्या मंडळींना काय खरं काय खोटं काय बरोबर आहे काय चूक आहे हे सगळं पाहून मग त्याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे